विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे शिखर परिषद बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. G20 2023 शिखर परिषद भारत येथे झाली. किती होती? तर 18वी होती. ब्रिक्स 2023 शिखर परिषद दक्षिण आफ्रिका येथे झालेली आहे. किती होती? तर 15वी होती. G17 2023 शिखर परिषद जपान येथे झालेली आहे. कितवी होती? तर 49वी होती. SCO 2023 शिखर परिषद भारत येथे झालेली आहे. कितवी होती? तर 23वी होती. आसियान 2023 शिखर परिषद इंडोनेशिया येथे झाली. किती होती? तर 42वी होती. 18वी पूर्व आशिया शिखर परिषद जकार्ता, इंडोनेशिया येथे झालेली आहे. ग्लोबल स्किल्स समिटीची 14वी आवृत्ती कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे झालेली आहे. AI सुरक्षेवर प्रथम जागतिक नेत्यांची शिखर परिषद इंग्लंड येथे झालेली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार संस्थांची 14वी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषद कुठे झाली? तर कोपनहेग, डेन्मार्क येथे झालेली आहे. पहिली इंडेक्स गुंतवणूकदारांची बैठक कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे झालेली आहे. 10वी आशियन संरक्षण मंत्र्याची बैठक कुठे झाली? तर इंडोनेशिया इथे झालेली आहे. 54वा International Film Festival of India कुठे झाला? तर गोवा येथे झालेला आहे. 11वा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ग कुठे आहे? तर मेघालय येथे. संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद COP 28 कुठे झाली? तर UAE येथे झालेली आहे. G77 शिखर परिषद कुठे झाली? तर युगांडा येथे झालेली आहे. 2024 वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट कुठे आहे? तर दुबई येथे. दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे. वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट 2024 UAE येथे. 17वी ब्रिक्स समिट कुठे झाली? तर ब्राझील येथे झालेली आहे. 22वा दिव्यकला मेळा कुठे? तर नवी दिल्ली येथे. दिव्यकला मेळा 2024 कुठे झाला? तर त्रिपुरा येथे. 46वी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक कुठे झाली? तर भारत येथे. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 कुठे झाली? तर नेदरलँड येथे झालेली आहे. 10वा जागतिक जलमंच कुठे झाला? तर बाली येथे झालेला आहे. AI for Good Global Summit 2024 कुठे झाली? तर स्वित्झर्लंड येथे झालेली आहे. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन 2024 कुठे झाली? तर अमेरिका येथे झालेली आहे. 112वी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद कुठे झाली? तर स्वित्झर्लंड येथे झालेली आहे. पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद कुठे झाली? तर कोची येथे झालेली आहे.
22वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद कुठे झाली? तर मास्को येथे झालेली आहे. नाटो शिखर परिषद 2024 कुठे झाली? तर अमेरिका येथे झालेली आहे. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद कुठे झाली? तर गोवा येथे. जागतिक शिक्षण शिखर परिषद 2024 कुठे झाली? तर दुबई येथे झालेली आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद कुठे झाली? तर दिल्ली येथे झालेली आहे. राज्यपालांची 52वी परिषद कुठे झाली? तर दिल्ली येथे झालेली आहे. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस 2024 कुठे झाली? तर भोपाळ येथे. 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद कुठे झाला? तर दिल्ली येथे. ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती कुठे झाली? तर भारत येथे झालेली आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झाले? तर दिल्ली येथे झालेले आहे. 27वी राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स 2024 कुठे झाली? तर मुंबई येथे. पहिली जॉईंट गव्हर्नन्स 2024 कुठे झाली? तर लखनौ येथे. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरम IGFचे आयोजन कुठे झाले? तर सौदी अरेबिया येथे झालेले आहे. पहिली आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 कुठे झाली? तर हैदराबाद येथे. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्याची पहिली बैठक कुठे झाली? तर सौदी अरेबिया येथे झालेली आहे. अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे. इंडेक्स समिट 2024 कुठे झाली? तर कॅलिफोर्निया येथे झालेली आहे. Quad leader summit 2024 America quad summit 2025 कुठे झाली होणार आहे? तर भारत येथे. IIFA पुरस्कार 2025 जयपूर. 19वी पूर्व आशिया शिखर परिषद कुठे झाली? तर लाओस येथे. इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो 2024 कुठे झाली? तर दिल्ली येथे झालेली आहे. 18वी Asia Pacific German business conference 2024 कुठे झाली? तर भारत येथे झालेली आहे. आशिया क्लीन एनर्जी समिट 2024 कुठे झाली? तर सिंगापूर येथे. दहशतवादाविरोधी परिषद 2024 कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे. COP29 पक्षांची परिषद 29वी वार्षिक कुठे झाली? तर अझरबैजान येथे झालेली आहे. जागतिक सागरी परिषद 2024 कुठे झाली? तर चेन्नई येथे झालेली आहे. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद कुठे झाली? तर काठमांडू येथे. 2024मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद कुठे झाली? तर नवी दिल्ली येथे झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.